नमस्कार, आम्ही वडापुरी गावचे सर्व ग्रामस्थ. या गावामध्ये, या परिसरामध्ये रचनात्मक विकास मामाच्या माध्यमातून झाला. त्याच्यामध्ये वारी वस्त्याला रस्ते नव्हते, अंतर्गत रस्ते मामाच्या माध्यमातून झाले. प्रमुख रस्त्याला हे रस्ते जोडल्यामुळं या भागाचा, या परिसराचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला. जलजीवन पाणी पुरवठ्याची फार मोठी अशी योजना मंजूर केली आणि गावामध्ये पाण्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये समस्या सुटली. विविध ठिकाणी जसं पिंगळे वस्ती असेल, पवार वस्ती असेल, आमची काळी वस्ती असेल, या ठिकाणचे अंतर्गत रस्ते असतील, त्या ठिकाणचे समाज मंदिर असतील, पेवर ब्लॉक असतील, साठेनगर मधलं पेवर ब्लॉक असेल, बुद्ध विहारासाठी आज मोठ्या प्रमाणामध्ये मामाने निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. श्रीनाथ मंदिरासाठी सुद्धा मामाने या ठिकाणी.